पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने यांनी केली कुरुंदवाड परिसरातील पूर परिस्थितीची पाहणी. पंचगंगा पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. कुरुंदवाड शहराला चारी बाजूने पाण्यानं घेरलं आहे. शिकलगार वसाहत गोटणपूर परिसरातील घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे येथील लोकांनी जनावरांसहित स्थलांतर केलं. याची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कुरुंदवाड नृसिंहवाडी मार्गावरील दिनकरराव यादव पुलाची पाहणी केली.
आता जवळजवळ शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, त्यानंतर बस्तवाड आणि कवठेसारखी जवळजवळ 50-100 कुटुंब त्यांनी स्थलांतरित केलेली आहेत आणि या स्थलांतरित केलेल्या लोकांची चांगली व्यवस्था ती करतायत. एक कोयना याच्यातून जवळजवळ 3 लाखापेक्षा जास्त विसर्ग हिप्परगीतून होतोय आणि अलमट्टीतून होतोय. आणि जिल्हाधिकारी सातत्यानं बेळगाव जिल्हाधिकारी संपर्कामध्ये आहे. आपले जलसंपदा विभागाचा एक अधिकारी तिथं आमचा आहे, त्यामुळं पाण्याचा विसर्ग हा चांगल्या पद्धतीने आहे आणि कर्नाटक सरकारने सहकार्य करते आज तरी.
स्थलांतरित होत असलेल्या कुटुंबांना कशा पण मदत अजिबात म्हणजे होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, असं नाही, आता आम्ही जातोय ना विचारायला त्यांना. आम्ही जिथे जिथे जाऊन आलो त्यावेळेला त्यांच्या जेवणाची, त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था, लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे. कुरुंदवाडला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत. नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून 1.5 महिना पावसाळा आहे, हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून यापुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत, पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळेला त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे, जनावरं घेतली पाहिजे आणि गेलं पाहिजे. त्यांनी कसल्या वेळी अट्टहास करता कामा नये, हे सहकार्य त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे.
दरम्यान त्यानंतर शिवतीर्थ येथील पूर परिस्थितीची पाहणी करून SP high school येथील निवारा शेडची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी पूरबाधित नागरिकांची पालकमंत्री यांनी चौकशी करून कोणतीही अडचण निर्माण होणार नाही असं आश्वासन दिलं. यावेळी प्रांताधिकारी मोसमी चौगले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.